झाली काय गोष्ट? जय महाराष्ट्र. झाली काय गोष्ट? जय महाराष्ट्र. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र पुढे, दिल्ली झुकली.
मनसे शिवसेना युतीचा, मनसे शिवसेना युतीचा.
हिंदी सक्तीचे जीआर रद्द केल्यानंतर मालेगावात जल्लोष. महायुती सरकारने तीव्र विरोधानंतर अखेर हिंदी सक्तीचे जीआर रद्द केले. त्यानंतर मालेगाव येथे उबाठा शिवसेना व मनसे सैनिकांमध्ये जल्लोष पाहायला मिळत आहे. उबाठा शिवसेना व मनसे सैनिकांतर्फे मालेगावातील मोसम पूल येथे महात्मा गांधी पुतळ्याजवळ फटाके फोडून जल्लोष करून आनंद साजरा केला जात आहे.
खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी जन, प्रत्येक मराठी माणूस हा सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सदैव ऋणी राहील. कारण ठाकरे बंधूंच्या धसक्याने अखेर आपण लाकूड तोड्याची गोष्ट ऐकली असेल. लाकूड तोड्या ज्या फांदीवर बसतो तीच फांदी तोडायला निघतो. तसंच आज हा पक्ष फोड्या, हा फडणवीस याला आज नमावं लागलं, ठाकरे बंधूंपुढे झुकावं लागलं. आणि जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधू आहेत, ठाकरे ब्रँड आहे, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये दिल्लीची, दिल्लेश्वरांची कुठलीही मनमानी हा महाराष्ट्र खपून घेणार नाही आणि मराठीची गळचेपी ठाकरे ब्रँड असेपर्यंत होणार नाही, अशी ग्वाही आज या ठिकाणी आम्ही शिवसेना आणि मनसे या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने जाहीरपणाने देऊ इच्छितो. आणि पुनश्च एकदा सांगतो, आज हा महाराष्ट्र, हा मराठी माणूस सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब यांचा ऋणी आहे, ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालेगाव मनसे आणि शिवसेनेतर्फे आज जे आंदोलन करण्यात आलं होतं, म्हणजे आम्ही हिंदी भाषेविरोधात जो आज इथे विरोध केला होता त्याचा आनंद आम्हाला झालेला आहे की सरकारने शेवटी गुडघे टेकले आपले. कारण महाराष्ट्राच्या म्हणजे सरकारला आज कळून गेलेलं आहे की जर ठाकरे सरकार म्हणजे ठाकरे दोघं बंधू जर एकत्र आले तर काय होऊ शकतं, ही त्यांची पायाखालची वाळू सरकली. म्हणून त्यांनी हा जो निर्णय घेतला जी आरचा तो रद्द करण्याचा, हा फक्त दोघं भाऊ एकत्र नको येऊ म्हणून घेतलेला आहे. कारण एवढ्या दिवसापासून त्यांचा जो मराठी भाषेला विरोध होता तो विरोध त्यांनी खूप जोरात लावून धरला. पण जेव्हा त्यांना कळालं की पाच जुलैला दोघं भाऊ एकत्र येऊन महाराष्ट्रात एवढा मोठा जनआंदोलन उभा करणार आहेत, त्या भीतीमुळे त्यांनी हा निर्णय मागे घेतलेला आहे. महाराष्ट्रातली जनता आणि मराठी मतदान हे सगळे जागृत झाले. त्यांनी पाहून घेतलं की मराठी लोक, मराठी शक्ती ही आता आपल्याकडून आवरली जाणार नाही, त्यामुळे त्यांनी आता ही माघार घेतलेली आहे. यापुढे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे दिल्लीत बसलेले जे त्यांचे हुकूम आहेत किंवा ते त्यांचे जे पातशाही आहेत त्यांचं यापुढे महाराष्ट्रात कुठल्या प्रकारे काहीच चालणार नाही. मराठी भाषा डावलण्याचा प्रयत्न काय त्यांनी आता याच्यापुढे विचारही करू विचारही करायला नको. यापुढे महाराष्ट्रात हिंदी सक्ती होणार नाही. आणि आज जो निर्णय त्यांनी मागे घेतलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. तो आनंद इथे साजरा करण्याकरता आलेलो आहे.
फटाके फोडून
फटाके फोडून तो आनंद आणि पेढे वाटून तो आनंद आम्ही इथे साजरा करत आहोत.
आम्ही इथं करत आहोत. खऱ्या अर्थाने हा ठाकरेंचा विजय आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जी स्थापन केली, खऱ्या अर्थाने आज मराठी माणसावर जो अन्याय करणार होते, हिंदीची सक्ती लावून आणि मराठी माणसावर अन्याय करत होते, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पूर्ण मराठी माणूस, महाराष्ट्रातील मराठी माणूस एकवटलेला आहे आणि या मराठी माणसाची खऱ्या अर्थाने ही आज जीत झालेली आहे.
संविधान संविधानाचं
म्हणून मी सर्व मराठी माणसांचे या प्रसंगी मी आभार मानतो आणि अशीच एकजूट मराठी माणसांनी जर ठेवली तर आपला हा महाराष्ट्र पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
प्रेम भाऊ बोला.
हॅलो,
जय महाराष्ट्र.
अरे हे इकडे जल्लोष करणारा विषय होता.
आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जे आंदोलन करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं, त्या आंदोलनासंदर्भात, मोर्चा संदर्भात मनसे सकट सगळ्या पक्षांनी जो जाहीर पाठिंबा दिला तो फक्त शब्दांनी नसून तर प्रत्येक ठिकाणी त्यांचे पदाधिकारी असतील, सभासद असतील, सैनिक असतील, यांनी जागेवर येऊन त्यांचे विचार मांडत त्यांचा प्रखर विरोध दर्शवला. त्याबद्दल आणि त्यांनी केलेल्या सगळ्या एकजुटीबद्दलच या सगळ्यांची दखल घेत शासनाने कुठंतरी त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकली गेली, त्यामुळेच त्यांनी लवकरात लवकर आज सायंकाळी निर्णय घेतला आणि तो जी आर रद्द केलेला आहे. या जी आर रद्द करण्याच्या प्रक्रियेमध्ये ही गोष्ट ठळक दिसते की जिथे मराठी माणूस एकवटतो तिथं कुठलाही निर्णय असला तर तो रद्द करावाच लागतो. आणि यापुढे देखील बीजेपीचं कारस्थान असतंच की कुठलंही तरी आंदोलन म्हणा, मोर्चे म्हणा, हे मोठ्या प्रमाणात निघायला लागले का काहीतरी निर्णय द्यायचा आणि नंतर दगाफटका करायचा. तर मी त्यांना आम्हा सर्व मराठी बांधवांकडनं एक नम्र निवेदन करतो की तुम्ही कुठल्याही प्रकारचा दगाफटका आमच्या सोबत करू नका. जर तुम्ही केला तर आज जे तुम्ही बघितलेलं आहे ते एक प्रकारे असं म्हणू शकता तुम्ही, आज आम्ही लहानशा प्रकारातच तुम्हाला मोर्चे आणि आंदोलन दाखवलेले आहेत. जर तुम्ही भविष्यात मराठी आणि मराठी अस्मितेबद्दल जर चुकून काही चुकीचे निर्णय घेतले तर तळागाळात जाऊन तुम्हाला गाडण्याचं काम सुद्धा मराठी बांधवच करतील, हे मी तुम्हाला या निवेदनाने सांगत आहे.
घ्या.
Preview.